नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनार आणि स्वागत आहे आपल्या YouTube चॅनल GaavGazaliवर. मित्रांनो, समुद्र आणि माझ्या मागे फिश मार्केट बघून तुम्हाला वाटत असेल की हा आणखीन एक फिश मार्केटचा व्हिडिओ आहे, पण नाही, तसं नाही आहे. आज आपण एकदम सकाळी लवकर चकाचक एकदम मस्त उठून एकदम वाईबवाले कपडे घालून रेडी झालेलो आहोत आणि याचं कारण हे आहे की आज आपण एका भटकंतीसाठी निघणार आहोत. तर श्लोकची शाळा काही दिवसांमध्ये सुरू होणार आहे, तर म्हणालो की शाळा सुरू व्हायच्या अगोदर एक दोन दिवस कुठेतरी एक छान असं रिलॅक्स व्हायला आपण निघूया. आणि जसं मुंबई आणि पुण्यावाल्यांसाठी कसं असतं की बाबा दोन दिवस कुठेतरी जायचे तर ते लोणावळ्याला लोणावळ्याला वगैरे जातात, तसं आम्हाला मालवणमध्ये जे आम्ही राहतो, जर एखाद दोन दिवस कुठेतरी मस्त रिलॅक्स व्हायला जायचं आहे तर आमच्याकडे Goa ऐवजी काही ऑप्शन उरत नाही. तर आम्ही जाणार आहोत Goa ला. तर मी चाललो आहे, नेहा चालली आहे, डॅडी आहेत आणि श्लोक आहे. आम्ही चौघेजणं चाललेलो आहोत. बुकिंग्स वगैरे आपली झालेली आहे आणि हा एक ट्रॅव्हलॉग आपण शूट करणार आहोत. तीन दिवस आपण Goa त आहोत, तर बघूया या तीन दिवसामध्ये काय मजा मस्ती करता येईल. तर बीचवर यायचं कारण असं आहे की आपला रेस्टॉरंट सुरू आहे. दीदी, जीजू आणि इतर जे आपले मदत करणारे कामगार आहेत ते रेस्टॉरंटवर आहेत. तर रेस्टॉरंट सुरू राहणारच आहे. तर त्यासाठी तुम्हाला माहिती आहे आपण नेहमीच फ्रेश फिश आपल्या रेस्टॉरंटवर सर्व करतो. तर फ्रेश मासे घ्यायला आता मी आलेलो. मासे आपण आता घेतलेले आहेत आणि मी रेडी झालेलो आहे. आता घरी जाऊन बघूया इतरांची कशी तयारी झालेली आहे आणि जशी लोकांची तयारी होईल तसं पटकन गाडीत बसून आपण आजच्या आपल्या भटकंतीसाठी निघू. तर चला, खूप मजा येणार आहे, खूप मस्ती येणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. बऱ्याच वर्षानंतर एक ट्रॅव्हलॉग शूट करणार आहोत, ट्रॅव्हलॉग शूट करतोय मी, तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. पुन्हा भेटूया. येस, तर मित्रांनो आपली गाडी भरलेली आहे आणि आता आपण निघत आहोत आपल्या Goa ट्रिपसाठी. श्लोक काय म्हणायचं? गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
येस, तर आता डॅडी गेट बंद करतायत आणि गाडीत बसतील आणि फटाफट आता आपण निघूया. वाया कुडाळ आपण जाणार आहोत. तर इथनं आपण जाणार कुडाळला आणि कुडाळवरनं आपण आपला बॉम्बे Goa हायवे जो आहे एन एच सिक्स्टी सिक्स तो घेऊन आपण सरळ Goa मध्ये एंटर करणार आहोत. चला निघूया. येस, तर आता आपण पोचलेलो आहोत बांद्याला आणि इथे बांद्याच्या पुढे कावेरी करून एक रेस्टॉरंट आहे. साऊथ इंडियन नाश्ता खूप चांगला मिळतो तिथे.
In six hundred meters, make a U-turn.
तर नेहमी आपण जेव्हा पण Goa ला जातो ना, आपण कावेरीमध्येच नाश्ता करतो. तर आता आपण कावेरीमध्ये नाश्ता करूया. मध्ये कुडाळला एक दहा पंधरा मिनटं थांबलेलो, श्लोकचं काही रेनकोट घ्यायचा होता आणि कुडाळमध्ये पाटणकरांकडे आपण रेनकोट घेतला. खूप चांगले, खूप जास्त व्हेरायटीज त्यांच्याकडे आहेत. तर जर मालवण कुडाळला आहात आणि रेनकोट्स वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच कुडाळ मार्केटमध्ये पाटणकर यांच्याकडे व्हिजिट करा. येस, तर आपण हॉटेल कावेरीला पोचलेलो आहोत. माझ्या मागे तुम्हाला दिसतंय, this is hotel Kaveri. आणि इथे खूप सुंदर असं ब्रेकफास्ट मिळतं. साधारण साडेआठ वाजता सकाळी हे ओपन होतं. आणि ह्या दिशेने आता आपण आलो, सॉरी पूर्ण गोल फिरायला लागलो. आपण आलो इकडनं, या बाजूला मुंबई आहे, तर मुंबईच्या दिशेने हा कावेरी हॉटेल आहे आणि आपण ह्या दिशेने जाणार आहोत जिथे Goa आहे. तर चला पटकन नाश्ता. आणि इकडे I think हे काय आहे, ई व्ही चार्जिंग पॉईंट पण आहे. चालू आहे की नाही मला माहीत नाही. बघा इथे ई व्ही चार्जिंग पॉईंट आहे, Jio B P Pulse. I am not sure whether ते चालू आहे की नाही आहे. चला पटापट आता नाश्ता ऑर्डर करूया, नाश्ता खाऊया आणि Goa च्या दिशेने निघूया. तर आपण ऑर्डर केलेली आहे पुरी भाजी. अनलकीली आज इकडे साऊथ इंडियन ब्रेकफास्ट अवेलेबल नाही आहे अजूनपर्यंत, थोडा वेळ लागणार आहे. तर आपण म्हणून हरकत नाही, पुरी भाजी खाऊया. बघा ही पुरी भाजी अशी दिसते. श्लोक काय खातोय? श्लोक नुसती पुरी खातोय. पुरी भाजी श्लोकची आई उपमा खातोय. चला पटापट ब्रेकफास्ट करूया आणि निघूया आपल्या पुढच्या डेस्टिनेशनला. तर आता आपण परवरीला पोचलेलो आहे आणि थोडं रस्त्याचं काम चालू आहे. पण ह्याच्या पुढे ना खूप सुंदर, म्हणजे Goa मध्ये एकंदरीत बघायला गेलं की खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट होत आहे. आणि ह्याच्या पुढे आता आपण जेव्हा नॉर्थ Goa वरनं साऊथ Goa ला आता आपण जाणार नाही, आपण कुठनं कुठे जाणार का नाही, हो नॉर्थ Goa वरनं साऊथ Goa ला जेव्हा जाणार ना तेव्हा खूप सुंदर असे ब्रिजेस बांधलेले आहेत. त्याच्यानी अगोदर खूप जास्त वेळ लागायचा, खूप जास्त ट्रॅफिक व्हायचं. पण आता हे नवीन जे ब्रिजेस बांधले आहेत त्याच्यामुळे ना खूप कमी अंतर लागतो, खूप कमी वेळ लागतो आपल्याला पोचायला from north to south Goa. आणि कंटाळा येत नाही. अगोदर ना खूप कंटाळा यायचा. आणि पीक आवरमध्ये तर अक्षरशः जसं मोठ्या शहरांमध्ये Mumbai पुण्यामध्ये traffic,
In three hundred meters, turn right onto South Versus Road.
Mumbai पुण्यामध्ये जसं ट्रॅफिक व्हायचं ना तशा प्रकारे ट्रॅफिक व्हायचं. पण आता मुव्हिंग ट्रॅफिक असतं पीक आवरमध्ये आणि जिकडे थोडाफार जिकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे तिथे थोडाफार ट्रॅफिक आहे. त्या ब्रिजमुळे केवढा मोठं म्हणजे इकडे एक ट्रॅफिक बॉटलनेक व्हायचा, तो पूर्ण ट्रॅफिक बॉटलनेक क्लिअर झालेला आहे आता. फक्त Goa मध्ये जेव्हा तुम्ही ड्राईव्ह कराल ना, एक गोष्ट लक्षात ठेवा, इकडे स्पीड लिमिट जी आहे ती खूप जास्त स्ट्रिक्ट आहेत.
तर आता आपण बोमा पोंडा रोडला लागलेलो आहोत आणि पाच मिनिटानंतर आपला जो पहिलं लोकेशन आहे जिथे आपण जाणार आहोत, म्हणजे आपण करणार आहोत मंगेशी देवस्थान, याला भेट देणार आहोत. तर पाच मिनिटावर आता आलेला आहे. तर आणि हाच जो सरळ रस्ता आहे ना तो दूधसागर वॉटरफॉलला पण जातो. बरीच वर्ष झाली दूधसागरचा जो धबधबा आहे तो बघायचा आहे, पण कधी असा योग आला नाही. आता अजून या पावसाळ्यात अजून तितकासा पाऊस लागलेला नाही आहे. समजा चांगला पाऊस लाग लागला आणि आपल्याला योग आलं तर आपण यावर्षी नक्कीच दूधसागरला एक भेट देण्याचा प्रयत्न करू. येस, तर तर आपण मंगेशी देवस्थानाच्या पार्किंगमध्ये गाडी पार्क केलेली आहे आणि छोटंसं एक वॉक आहे आणि आजूबाजूला तुम्हाला शॉपिंग करण्यासाठी बरेचसे स्टॉल्स दिसत आहेत. हे काय आहे गाडी लेफ्टला? वागले हायस्कूल, मस्त सुंदर अशी शाळा आहे बघा या बाजूला. तर सगळ्यात अगोदर आपण देवळात जाऊया, पाया पडूया आणि मग ह्याच्या पुढचं आपल्याला आणखीन एक देवस्थान करायचं आहे जो जवळच आहे. शांतादुर्गा आईचं मंदिर जे आहे ना ते आपल्याला व्हिजिट करायचं आहे. तर अगोदर आपण मंगेशी करूया, मग शांतादुर्गा करून मग नंतर बघूया प्लॅन कसं काय जातो तो. चेक इन आपल्या हॉटेलमध्ये दोन एक वाजेपर्यंत आहे, दोन वाजताच्या नंतरच आहे. आणि आता साधारण किती वाजले आहेत? सव्वा बारा नाही, अकरा पन्नास झाले आहेत. वेळ आहे आपल्याकडे. तर चला पटकन मंदिरात व्हिजिट करूया. तर माझ्या मागे जे तुम्ही आता बघत आहात ते आहे Goa तलं प्रसिद्ध देवस्थान मंगेशी देवस्थान. खूप सुंदर असा हा आर्कि आर्किटेक्चरल कन्स्ट्रक्शन आहे देवळाचा. तुम्ही याला बघाल ना की तुम्हाला एक गोवन हिंदू स्टाईल आणि एक पोर्चुगीज स्टाईल, दोन्ही एक स्टाईलचा साधारण एक तुम्हाला एक फील येणार. कलर्स पण खूप व्हायब्रंट आहेत. आपण म्हणतो ना पेस्टल कलर्समध्ये हे देवस्थान यांनी रंगवलेलं आहे आणि सुंदर असं आहे. आता वाजलेले दुपारचे बारा, बारा वाजता आता इथे देवस्थान बंद करण्यात येणार आहे अर्धा तासासाठी, कारण आरती होणार आहे. आणि परिसर पण खूप सुंदर असं मेंटेन केलेलं. छान अशी फुलझाडं आहेत इथे, पक्ष्यांची किलबिल सुरू आहे आणि भाविकांची गर्दी ही आहेच, पण आज सोमवार असून पण एवढी जास्त गर्दी नाही आहे.
आणि एक सात मजली आपण म्हणू शकतो, सात थरांचा एक दीपस्तंभ येथे आहे, जो काही फेस्टिवल्स वगैरे असतो ना तेव्हा हा पूर्णपणे प्रज्वलित केला जातो. आणि हे देवस्थानाचे घुमट तुम्ही बघत आहात. खूप सुंदर असा हा कन्स्ट्रक्शन आहे आणि देवस्थानात परिसरात आल्यावर एकदम असा एक निसर्गरम्य फील येतो, कारण चारी बाजूनी ना सुंदर असं झाडं झुडपं इथे आहेत. आता आरती सुरू झालेली आहे. तर आपण भाग्यवान आहोत की आपल्याला आरती मिळालेली आहे देवळात. तर आपण आरतीसाठी आता उभं राहूया थोडा वेळ आणि मग आपल्या पुढच्या लोकेशनला निघूया. तर मस्त असं मंगेश दर्शन झालेलं आहे, आपल्याला आरतीही मिळाली. आता आपण इथनं जवळच एक पंधरा मिनिटावर शांतादुर्गाचं देऊळ आहे, तर तिथे आता आपण जाणार आहोत. तर चला पटकन निघूया. येस, तर मंगेशी देवस्थानाकडनं एक पंधरा मिनिटा अंतरावर शांतादुर्गाचं मंदिर आहे आणि तिथे आता आपण पोचलेलो आहोत. आता आपण इथेही पाया पडणार आहोत शांतादुर्गा आईच्या मंदिरात आणि मग तिथनं बघूया, एक छोटंसं म्युझियम आहे, बिग फूट म्युझियम. मॅपवर बघितलेलं आहे, रिव्ह्यूज चांगले आहेत. तर बघूया, जर ते जमलं तर ते करू, नाही तर मग डायरेक्टली आपण आपल्या रिसॉर्टला चेक इन करायला जाऊ. साधारण साडेबारा वाजलेले आहेत आता. सो चेक करूया. सेम आहे जसं मंगेशी टेम्पलच्या जवळपास होतं ना, जवळपास शॉपिंगला तुम्हाला स्टॉल्स आहेत आणि इथनं समोर देवळ आता आहे. बघा, डॅडी, श्लोक आणि नेहा हे आता चालले आहेत. इकडे हम्मा पण आहे एक मस्त हम्मा हाय. तर आता आपण आलेलो आहोत शांतादुर्गा आईच्या मंदिरामध्ये आणि आपलं दर्शन झालेलं आहे. आणि इथेही आपण जस्ट दर्शन घ्यायला आलो आणि इथे आरती सुरू झाली आणि आपण गेलो आणि मग देऊळ हे तुम्ही बघताय बंद झालेलं आहे. साधारण अर्धा तास आता देऊळ बंद राहणार आहे.
तर सुंदर असं दर्शन झालं आणि आतमध्ये गेल्यानंतर काचेचे झुंबर वगैरे जेव्हा तुम्ही बघाल ना तेव्हा अचानक म्हणजे एक मन असं तृप्त होऊन जातं, एक सुंदर असं वातावरण निर्माण होतं. आणि आपल्या भारतातल्या देवस्थानांची खासियतच ही आहे की जसं तुम्ही त्या परिसरामध्ये याल तेव्हा तुमचं मन ऑटोमॅटिक शांत होऊन जातं. असं तुम्हालाही वाटतं का? नक्कीच आपल्याला कळवा. तर हे माझ्या मागे तुम्ही बघत आहात तर हे आहे शांतादुर्गा आईचं मंदिर जे Goa मध्ये आहे. इथलंही स्ट्रक्चर तुम्ही बघायला गेलात तर मंगेशी देवळासारखंच आहे, फक्त कलर्स जे आहेत ना ते इथे थोडे सटल आहेत. आपल्याला गेरू रंगाचा जास्त वापर इथे दिसत आहे आणि मंगेशी मंदिर जे आपण बघितलं ते पेस्टल कलर्स, ब्राईट कलर्स खूप जास्त होते. सो हे आता मंदिर आहे आणि आपण पाया पडलेलो आहोत. तर आता बघूया पुढचं प्लॅन कसं काय होतं. श्लोकला आता भूक लागलेली आहे. सो let's see आपण लंच करून मग चेक इन करू की चेक इन केल्यावर लंच करू. हाय,
आई कडे आहेस लपून बसलीस काय?
येस, तर आता आपण चाललेलो आहोत आपल्या रेसॉर्टला. त्याच्या अगोदर छान कुठलं तरी एका लोकेशनला आपण लंच करणार आहोत आणि मग आपण चेक इन करणार आहोत आपल्या रेसॉर्टला. चला उतरा, पुढे देतो मी तुम्हाला. तर आता आपण पोचलेलो आहोत वारकामध्ये.
इथे आधी उभा राहा, मला हे
इकडनं एक दहा मिनिटावर आपला रेसॉर्ट आहे, पण लंच करायला पण एक सुंदर अशी जागा भेटलेली आहे.
असं नाही घट्ट बांध.
तर चला लंच करूया, खूप भूक लागली आहे. लंच करके फिर चेक इन करेंगे. येस, तर आपण आता आपला लंच केलेला आहे आणि आपण सुंदर असं लंच होतं. प्युअर व्हेज किंवा जैन फूड जर तुम्हाला खायचं असेल तर वारकामध्ये व्हेजी डिलाईट हे सर्च करा तुम्ही आणि खूप चांगले असे रिव्ह्यूजही गुगलवर आहेत आणि येस, जेवणावरनं ते रिव्ह्यूज पुरेपूर ऑथेंटिक आहेत असं मला वाटतं. आणि ह्यांच्याकडे स्टे ऑप्शन जे आहेत, वीस रूम्स आहेत, जवळपास पंचवीसशे ते तीन हजारपर्यंत ह्यांचं रूम टॅरिफ आहे. क्वा ब बरेच मोठे रूम्स आहेत, खूप क्लीन असं स्विमिंग पूल आहे. फक्त या पूर्ण प्रॉपर्टीमध्ये नॉनव्हेज खायला अलाउड नाही आहे, त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये मिळत नाही, सो ते एक लक्षात घ्या. The centre court, मी तुम्हाला जे नाव आहे ना त्याचं एक ग्लिम्स देतो. तर तुम्ही इथे स्वतः ओनर मिस्टर राम अगरवाल इथे असतात आणि ते आम्हाला भेटले आता इथे अँड खूप चांगलं वाटलं. जेव्हाही कुठल्या बिझनेस लोकेशनवर आपण त्या ओनरला भेटतो ना तेव्हा एक वेगळी फिलिंग असते. मला असं नेहमीच वाटतं की जिथे व्यवसाय होत असतो तिथे ओनरनी इतर लोकांना किंवा कस्टमर्सला किंवा गेस्ट्सला भेटणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानी एक वेगळं फिलिंग कस्टमर किंवा गेस्टला एक वेगळं लेवल ऑफ इम्पॉर्टन्सही त्यांना येतो.
बस चला, ज्ञानबाजी खूप झाली. आता खरी मज्जा आहे. आपण आपल्या हॉटेलवर, रेसॉर्टवर चेक इन करणार आहोत. इकडनं साधारण दहा मिनिटावर आहे. पटकन जाऊया. चेक इन प्रोसेस किती एक पंधरा वीस मिनटं लागतील आणि मग आपल्याला आपलं रूम मिळणार. तर नमस्कार, तर आपण आपल्या रेसॉर्टमध्ये आलेलो आहोत. तर ही आता त्याची लॉबी आहे. गाडी वगैरे पार्क करून बॅग्स वगैरे काढलेले आहेत. डॉक्युमेंटेशन आता चालू आहे आणि रूम लवकरच अलॉट होईल. तोपर्यंत श्लोक आहे ना, तो आता आपल्याला लॉबीची टूर देणार आहे. त्याला इकडे लॉबीमध्ये काय काय दिसतंय हे आता आपल्याला तो सांगणार आहे. तर आपण चेक इन केलेलं आहे क्लब महिंद्रा एमरल्ड पाम्स ह्या रेसॉर्टमध्ये, जे वारकाला आहे. तर आपली क्लब महिंद्राची मेंबरशिप आहे बऱ्याच वर्षापासून. तर आपण वर्षातनं एकदा हे क्लब महिंद्राच्या कुठल्या तरी रेसॉर्टला ट्रिप करतोच. चला श्लोक, तर चल, तू आता आम्हाला टूर देणार, बरोबर?
हम्म. ओके ओके.
काय काय दिसतंय ते सांग.
हे बघा, असे आपण टेंटसाठी असे बनवलेले आहे तिकडे बसायला.
तुम्ही आपण नाही बनवले आहे, इकडे रेसॉर्टला आहे. ओके, मग पुढे इकडे इकडे डॅडी बसलेले आहेत.
तिकडे रिसॉर्टला असे आहे,
ये माझ्यासोबत चाल.
तिकडे पण त्या साईडला आहे ते.
आणि
तिकडे फ्लावर पॉट्स ठेवलेले आहेत असे.
हे फ्लावर पॉट आहे.
आणि तिकडे असं एक आई
आणि काय होत आहे? आणि इकडे कोण बसली आहे?
आई माझी
माईक आहे असं धरायला. इकडे आई बसलेली आहे.
अं, हो,
वाव, इकडे काय आहे?
फाउंटन आहे इकडे आता.
ओके, तर इकडे सुंदर असं हे लॉबी आहे आणि हा रिसेप्शन एरिया इकडे आहे. तर इकडे आता आपण आपलं डॉक्युमेंटेशन दिलं आहे आणि सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि आता पाऊस पण सुरू झालेला आहे. ह्याच्या पुढे अजून मजा करायची आहे. आता साधारण अडीच तीन वाजलेले आहेत. श्लोक एकदा रूममध्ये गेल्यानंतर जी हंगामा करणार आहे तेही तुम्हाला आम्ही दाखवू. तर आपल्याला आपली रूम अलॉट झालेली आहे आणि रूमचा टूर तुम्हाला एक देतो मी. तर हे क्लब महिंद्रामधला वन बी आर कॉन्फिगरेशन आहे. तर एंटर करता करताच आपल्याला एक बेड इथे दिसतो आणि एक खूप ब्युटिफुल अशी स्टँडिंग बाल्कनी इथे आहे. व्ह्यू मस्त, मागे कोणाची तरी शेत वगैरे आहे त्याचा व्ह्यू आहे. इथे एक वॉशरूम आहे, इथे काही क्लॉसेट्स आहेत, कपडे वगैरे काही ठेवायचे असतील तर. अरे वा, ऑटोमॅटिक लाईट, जबरदस्त. इथे आणखीन एक क्लॉसेट आहे, इधर भी लाईट जल रहा है, व्हेरी गुड. मग त्यानंतर ही एक रूम आहे आपल्याकडे आणि एक छोटासा गेट रेडी एरिया आहे, पावडर रूमसारखं आपण म्हणतो ना. सो इकडे हँगर्स वगैरे काही, इकडे काही क्लॉसेट्स आणि स्टोरेज दिलेलं आहे. इकडे एक स्टडी आहे छोटीशी, हे बघा मस्त नाईस स्टडी. आणि मग इथे एक बाल्कनी आहे, स्टँडिंग बाल्कनी. मस्त असा व्ह्यू आहे बघा बाल्कनीतनं. सु मस्त असा पाऊस पण पडतोय आणि सुंदर वाटतंय. ओके, तर रूममध्ये आपण चेक इन केलेलं आहे आणि मस्त कोझी रूम आहे. आम्ही युजली जेव्हा येतो आम्ही वारका प्रॉपर्टीमध्ये राहतो नेहमी जेव्हा येतो. यावेळी आपण एमरल्ड पाम्सला आहे. यांची प्रॉपर्टी एमरल्ड पाम्सची जरा छोटी आहे आणि बीच टच पण नाही आहे. वारकाची जी आहे ना ती प्रॉपर्टी खूप मोठी आहे आणि बीच टच आहे, म्हणजे तुम्ही प्रॉपर्टीमधनंच डायरेक्ट मागे गेला तर बीच लागतो. So any which ways check in प्रोसेसला थोडा वेळ लागला, साधारण अर्धा पाऊण तास गेला, कारण बराचसा पीक सीझन आहे त्यांचा त्यांच्याप्रमाणे. सो आपल्याला रूम मिळालेली आहे. आता थोडा वेळ आपण रेस्ट करणार आहोत आणि बाकीची मज्जा मस्ती जी आहे ती नंतर करू. येस, तर मग थोडा वेळ आम्ही रूमवर आराम केला आणि नंतर श्लोकला स्विमिंग करायचं होतं. सुंदर असा स्विमिंग पूल इकडे आहे, तर आम्ही स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग केलं आणि आता भूक लागलेली आहे. आता रूमवर काहीतरी जाऊ, काहीतरी ऑर्डर करू आणि थोडं रिलॅक्स करूया आणि मग बघूया आणखीन काय एक्सप्लोअर करता येतं. बरंच काय काय आहे इकडे, प्ले झोन वगैरे आहे, तर ते आता थोड्या वेळानंतर आपण एक्सप्लोअर करू. श्लोक, मजा आली? ओके, श्लोकला मजा आली स्विमिंग पूलमध्ये. इकडे एक युनिक गोष्ट अशी मला दिसली आहे, जे मी बरेच हॉटेल्स वगैरे फिरलो आहे, पण ही युनिक गोष्ट इकडेच आहे. यांचा R F I D tag बघा कसा आहे. रूममध्ये एंटर करायचा टॅग असतो ना, तो वुडन फिनिशमध्ये आहे. सुपर्ब, म्हणजे मस्तच वाटतं, एकदम रिच फील वाटतं ह्याची. आणि एक वुडन फिनिश, नाही तर युजली कसे ते पी व्ही सीचे असतात ना, क्रेडिट कार्डसारखे, हा वुडन फिनिशचा आहे. टेक्नॉलॉजी आहे. तर हे बघा, हे परिसर आहे. आता रूममधनं आपण बाहेर आलो, एक छोटंसं फाउंटनसारखं इथे आहे आणि ह्या एरियामध्ये आता सगळे रूम्स आहेत. These are all rooms. आणि मग इथनं आपण पुढे जाऊ तर तिकडे पूल एरिया येतो आणि मग त्याच्यानंतर रिसेप्शन अँड डायनिंग एरिया आणि बाकी बेसिकली जेवढे पण ॲक्टिव्हिटी रिलेटेड गोष्टी आहेत ना ते सगळे त्या बाजूला आहेत. सो हे क्लब महिंद्राचं हॅपी हब आहे. So Happy Hub is basically एक एंटरटेनमेंट एरिया. सो इथे काही कॅरम बोर्ड्स ठेवलेले आहेत. मग त्याच्यानंतर पुढे जर तुम्ही बघाल त्या एरियामध्ये तर तिथे पूल टेबल एक आहे, then air hockey एक आहे, मध्ये चेस आहे. Then एकदम फार एंडमध्ये there is a Goan traditional centre, म्हणजे काहीतरी आर्ट्स अँड क्राफ्ट रिलेटेड मुलांसाठी ॲक्टिव्हिटीज तिथे असतात. आणि या बाजूला दोन असे इंटरॅक्टिव्ह गेम्स आहेत.
येस, तर नमस्कार मंडळी. मस्त एक अर्धा एक तास झोप काढली मी आणि आता क्लब महिंद्रामध्ये सगळ्यात जास्त ज्या गोष्टीकडे आम्ही म्हणजे उत्साहाने बघतो ना, तर ते असतं इकडलं डिनर. तर डिनर म्हणा, ब्रेकफास्ट म्हणा, लंच कधी आम्ही केलेला नाही आहे, पण डिनर आणि ब्रेकफास्टचा स्प्रेड जो असतो ना, म्हणजे एवढ्या पदार्थ असतात की खरंच खूप मजा येते खायला. तर आता आपण डिनरला चाललेलो आहोत आणि डिनरमध्ये नेमकं काय काय आहे हे आता तुम्हाला दाखवणार आणि मस्तपैकी पोटभर जेवण आपण जेवणार आहोत. मग इथे गोवन एक स्वीट डिश आहे, गोवन सॅलड आहे, then Goan bread, पोय ज्याला म्हणतात ते आहे. मग इथे व्हेज दाल्स आहेत, मसूर दाल आहे, लौकीची भाजी आहे, मशरूम आहे, मग त्यानंतर पनीरची भाजी आहे, which is fish in paprika. Then you have soya chicken, then you have fish rava fry, then you have something called as pepper chicken आहे इकडे, अँड then एक नॉनव्हेज सॅलड आहे. हा जो सेक्शन आहे, these are all salads and त्याच्या पुढच्या सेक्शनमध्ये आपल्याला स्वीट डिशेस जे आहेत आपण म्हणतो ना, तर ते बघा. These are all salads you can make your own. आपण आपला एक असॉर्टेड सॅलेड स्वतः बनवू शकतो. तर इथे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत आणि त्याच्या पुढे सॉसेस वगैरे आहेत. वेस्टर्न एक आपण म्हणतो क्विझिन आहे. सो या पास्ता, your pasta आहे, अवन रोस्टेड व्हेजिटेबल्स आहेत, then एक लायनीज पटेटो आहे, कॉर्न अँड पीजचं एक प्रेपरेशन आहे लजानियासारखं. Then you have fruits, then you have some sweet dish, then you have Neha hogging on some sweet cravings, then you have cakes and everything. So this is all about the spread for today. तर इथे आहे वेगवेगळ्या प्रकारचे गोवन राईस, एक नॉर्मल बेसिक स्टीम्ड राईस आहे, मग गोवन राईस आहे, लाल भात जो असतो, मग गोवन करी आहे आणि एक कॅबेज म्हणजे आपला जो पत्ताकोबी असतो त्याचा एक राईससारखा प्रकार आहे. तर बघा, हे सगळ्या बुकड लोकांनी त्यांची प्लेट भरून आणलेली आहे. सगळ्यात हेल्दी जेवण आहे, फक्त श्लोक खातोय, only salad.
Shlok is only having healthy.
Daddy soup पित आहेत. कुठे गेला आता? सूप पित आहेत आणि जेवत आहेत. माझा एक पहिला राऊंड झालेला आहे. सगळ्यातलं थोडं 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 अगोदर टेस्ट करून बघितलं आणि आता सेकंड राऊंडमध्ये जे आपल्याला आवडतं त्याच्यातलं जास्त घ्यायचं. सो हे आहे स्पिनच पास्ता, मग कुठलं तरी लेओनीज पटेटो, मग this is some kind of lasagna kind of thing.
Baked lasagna.
हां, मग हे baby corn in pepper sauce की नाही मंचुरियन आहे, Then noodles आहेत आणि हे काय दहीवडा, दहीवडा.
Baby corn Manchurian आहे. नूडल्स आहे. दही वडा, गोवन सॅलड आहे.
Okay, good. तर आपण स्वीटमध्ये आणलेलं आहे गुलाबजाम, मग एक फ्रूट ट्रफल आहे, व्हॅनिला केक आहे, ब्लॅक करंट केक आहे आणि ब्राउनी. हा, नेहाने काय, नेहाने सगळंच आणलंय. नेहा काय काय आणलंय जरा सांग.
फ्रुट्स आहे, मँगो पुडिंग आहे, सम ॲपल क्रीम आहे.
मँगो क्रीम, अच्छा ॲपल क्रीम.
ही ॲपल क्रीम आहे, मँगो पुडिंग आहे, गुलाबजामुन आहे, फ्रेश क्रीम आहे, ब्लूबेरी पेस्ट्री, vanilla cake.
हे सगळं कुठे शोधलं तू? हे मला का नाही दिसलं?
ढूंढने वाले को सब मिलता है.
ऑल इन ऑल एक पूर्ण म्हणजे राईट फ्रॉम सूप, स्टार्टर्स आणि डेझर्ट सगळ्या गोष्टीचा एक एक आपण म्हणतो ना बफे असतो हा, आणि डिसेंट फूड असतो.
नाही नाही, ते सगळे शेवटी खाना आहे का आधी? हे मँगो पासून सुरू करूया. डॅडी,
यावेळी ॲक्च्युली बघायला गेलं की एवढं फन नव्हतं.
हे सोडून सगळं व्हेज आहे.
युजली आम्ही क्लब महिंद्रामध्ये जेव्हा आम्ही जेवतो म्हणजे food is something that we look up to, की बाबा मजा येणार आहे, की काय डिनर असणार. यावेळी टेस्ट वाईज थोडं वरखाली आहे, बट ठीक आहे, part and parcel of every travel. तर जे आहे ते मस्त गोड म्हणून खायचं, पोटभर खायचं आणि एन्जॉय करतो आता माझं डेझर्ट. आता गंमत अशी आहे की नेहाने सांगितलेलं श्लोकला की तू आज आईस्क्रीम खायचं नाही आहे, कारण ऑलरेडी एवढं स्वीट खाल्लं नाही आणि उद्या आम्ही आईस्क्रीमचा काहीतरी प्लॅन केलेला आहे. पण माझे डॅडी जे आहेत ना ते आईस्क्रीमशिवाय राहू शकत नाही, आणि डॅडींनी आईस्क्रीम खाल्लं तर ते श्लोकला आईस्क्रीम दिल्याशिवाय राहू शकत नाही. असं तुमच्याही घरी हे आजी आजोबा आहेत नाही, आजी आजोबा ह्यांच्या ह्यांच्यामुळे जे काही मुलांचे लाड होत आहेत ना ते म्हणजे हे सगळ्यांच्याच घरी होत असतील मला वाटतं. तुमच्याही घरी असं होतं का? कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवा. करणार तू कशाला ए सी बंद करणार? फॅन फुल करायचा आहे आता, कळलंय का?
देईल ना तुला शी.
अरे फॅन फुल कर ना, फॅन लाव बेबी. बघा मस्त थंड ए सी असलं की फुल फॅन करून असा मस्त कंबलमध्ये झोपायला मजा येते की नाही? खरं सांगा, मजा येते की नाही? तुमच्या घरी अशी भांडणं होतात का? मला ना खूप थंड असं वातावरण लागतं झोपायला, ए सी फुल, फॅन फुल. आणि हिला ए सी पण नको असतो, फॅन पण नको असतो. तुमच्या घरी असं होतं का? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला मग आजचा दिवस इथेच संपतो. अपेक्षा आहे आजचा दिवस तुम्हाला नक्कीच आवडला असेल. श्लोकनारी पण आलेले आहेत. श्लोकनारी दात दाखवा. बघा प्रत्येक ट्रिपच्या अगोदर श्लोकचा एक दात पडतो. <laughs> ठीक आहे, चला मग भेटूया डे टूमध्ये. आजचा दिवस आपण Travel केलं, दोन देवळं बघितली आपण आणि मग क्लब महिंद्राला स्विमिंग केलं, खूप जास्त खाल्लं आहे आणि आता मस्त फुल ए सी आणि फुल फॅन लावून झोपणार आहे. Good night, bye bye, पुन्हा भेटूया.